बघा, आज जो काही संचमान्यतेसंदर्भात सुधारणेसंदर्भात जो शासन निर्णय निर्गमित झालेला आहे, तर या शासन निर्णयासंदर्भात अनेक प्रकारच्या शंका कुशंका आणि चुकीच्या धारणा अनेक शिक्षकामध्ये बनत चाललेल्या आहेत आणि त्या दूर करण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ त्या ठिकाणी बनवत आहे. बघा, आजचा जो काही शासन निर्णय निर्गमित झाला तो संच मान्यतेमध्ये सुधारणा करून जे मुख्याध्यापकाचं पद आपलं मंजुरीसाठी जी विद्यार्थी संख्या आवश्यक आहे ती आपल्यासाठी 150 आहे, परंतु या शासन निर्णयाद्वारे ती 100 करण्यात आलेली आहे. परंतु हे नक्की कोणाला लागू आहे, तर हे फक्त ज्या ठिकाणी माध्यमिक शाळा आहे अशांसाठी लागू आहे. म्हणजे एकतर पहिली ते दहावीपर्यंत शाळा असणाऱ्या किंवा पाचवी सहावी ते दहावी किंवा 12वीपर्यंत अशा ज्या शाळा आहेत, केवळ अशा ठिकाणची संख्या जर 100च्या पुढे असेल तरच त्या ठिकाणी या पटसंख्येवर मुख्याध्यापक पद मंजूर होणार आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी.